विविध खात्यांचे कॅबिनेट मंत्रिपद भूषवणाऱ्या आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री असताना या नाशिक जिल्ह्याला विकासाच्या दिशेने नेणाऱ्या, ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजेत आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं जाळं निर्माण करणाऱ्या माननीय स्वर्गीय पप्पासाहेब डॉक्टर बळीरामजी हिरे यांची 16 डिसेंबर ही जी जयंती आपण सालाबादाप्रमाणे साजरी करत असतो आणि आपल्या संस्थेच्या सर्व शाखांमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन त्या माध्यमातून होत असतं आणि मुलांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या गुण कौशल्यांना चालना मिळावी हा उद्देश समोर ठेवून ही जयंती आपण साजरी करतो आणि स्वर्गीय पप्पासाहेबांच्या कार्याला आपण उजाळा देत असतो. आजचा हा कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरी करीत आहोत. आजच्या या दिवशी आपण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अनेक संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचं, विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक वाघ सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करायचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या मळगाव PHC केंद्राचे मुख्य मेडिकल अधिकारी माननीय डॉक्टर हनुमानजी पालवे सर, त्यानंतर आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय जिभाऊ भाऊराव शर्मळे, त्यानंतर आपल्या संस्थेचे हितचिंतक स्वर्गीय पप्पासाहेबांचे जुने सहकारी अण्णासाहेब दशरथ गोविंदा धोंडगे, त्यानंतर आपल्या संस्थेला नेहमी मदत ज्यांची झालेली आहे असे अण्णासाहेब दत्तू दौलतराव मोरे, आमचे हितचिंतक आमचे सहकारी आदरणीय साखरचंद नाना इंगळे, आदरणीय पालवे साहेबांसोबत आलेले पवार सर, त्याच पद्धतीने आजच्या या क्रीडा स्पर्धेमध्ये जे सहभागी संघ झालेले आहेत ते आदरणीय क्रीडा शिक्षक शेलार सर, श्री मोरे सर, निमगावच्या संघाचे प्रमुख क्रीडा मार्गदर्शक श्री ठाकरे सर, आजच्या या स्पर्धांसाठी पंच म्हणून ज्यांची महत्त्वाची कामगिरी असणार आहे ते पंच आमचे मित्र, आमचे सहकारी श्री हिरे सर, श्री राजेंद्र शर्माळेजी, आम्हाला नेहमी प्रोत्साहन देणारे, विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करणारे श्री तुषार ठोके सर, ज्यांना बन्या बापू आपण म्हणतो, त्यानंतर त्यांना मदत म्हणून दत्तात्रय चोरमले, हे सर्व मान्यवर आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आहेत. या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सुरुवातीला विशेषतपणाने आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. आमच्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी विशेषतवन सादर करतील.